हे यू एस आहे आणि हे कॅनडा आहे. नमस्कार मंडळी, मी आहे भक्ती आणि अमेरिकन लाईफ मराठी वाईबमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तुम्हाला I hope तुम्हाला मागचा फॅमिली ब्लॉग आवडला असेल, बॉस्टनचा जो होता तो. आणि आज आम्ही एक एका दुसऱ्या खास ट्रिपसाठी चाललोय, most awaited trip of the year. आज आम्ही चाललोय नायगारा बघायला.
चला आज एक प्रश्न विचारूयात.
मी या तिघांना विचारलं की अमेरिकेला जायचं म्हणल्यावर यांच्या डोक्यात पहिलं कुठलं डेस्टिनेशन येतं?
Boston Tea Party.
स्वातंत्र्य देवतेचा पुतळा आणि Wall Street.
Statue of liber म्हणजे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी. अमेरिकेला जायचं म्हणल्यावर तुझ्या डोक्यात कोणतं पहिलं डेस्टिनेशन येतं?
Niagara.
आणि मग काय, मी ठरवलं आईचं ऐकायचं. कारण खरंच एक भारतीय म्हणून अमेरिकेबद्दल विचार करताना नायगारा फॉल्स हे नाव सगळ्यात आधी आठवतं आणि नुसतं नाव जरी ऐकलं ना तरी डोळ्यांसमोर पाणी कोसळतानाचा धबधबाच येतो.
आम्ही आमच्या ट्रिपला सुरुवात केली आहे आणि निघालेलो आहोत नायगाराकडे जायला. साडेसहा तास दाखव दाखवते आता मॅपमध्ये, तर बघूयात कसा किती वेळ लागतोय ते. चला, गणपती बाप्पा. आमच्या सिटीतनं हायवेला लागतोय आणि इथे जसं तुम्हाला दिसत असेल साडेसहा तास आहे नायगाराला पोचायला. बघूयात आपण New York Connecticut, New York state असे बरेच स्टेट्स पार करून जाणार आहोत नायगाराला. तर वातावरण पण एकदम छान आहे आज. Four hundred and forty three miles आम्ही ट्रॅव्हल करणार आहोत, म्हणजे जवळपास किती साडेसातशे साडेसातशे किलोमीटर आम्ही आज ट्रॅव्हल करणार आहोत एका दिवसात. <laughs> म्हणजे पुणे ते नागपूर अंतर ना. हो.
नायगारा फॉल्स हे बॉस्टन पासून साधारण आठ ते नऊ तासांचा ड्राईव्ह आहे. एवढ्या लांबची ही आमची पहिली रोड ट्रिप आहे, त्यामुळे सगळेच खूप एक्सायटेड आहेत. अमेरिकेतल्या रस्त्यांची मजाच काही वेगळी असते. जसं तुम्हाला दिसत असेल की रस्ते एकदम मस्त सरळ आणि शांत आहेत. पण मनात एक विचार आलाच की भारतात असतं तसं मध्ये मध्ये थांबून चहा, वडापाव, ढाब्यावरचं जेवण असं काहीही इथे नाही.
इथे थांबायचं म्हटलं की अगदी ठराविक ठिकाणी एक तास आधी एखादं एक्झिट शोधायचं आणि कोणत्या तरी गावात जाऊन खायचं मिळतं, तेही बर्गर आणि कोल्ड्रिंक्सच. पण काही हरकत नाही, प्रत्येक ठिकाणाची मजा काही वेगळीच असते. म्हणूनच घरातनं निघतानाच थोडंसं खायचं सामान पण घेतलं.
जॅम आणि पीनट बटरचे सँडविचेस पॅक करून घेते इन इन अमेरिकन स्टाईल, ज्याला म्हणतात पी बी अँड जे. लोक असे ट्रेलर घेऊन ज- जातात कॅम्पिंगसाठी. तर आता मेमोर हो तर आता मेमोरियल डे आहे आणि म्हणजे लॉंग विकेंड आहे इकडे, तर सगळे लॉंग विकेंडला ट्रिप्सला चाललेत.
त्या आरशात दिसेल जाणार आहे.
नायगाराला पण गर्दी असू शकते.
नोटीस नावाचं गाव आहे.
काय सुंदर आहे, मला वाटतं युकेतलंच आहे.
युकेची सगळे जे नाव आहे तिकडे आमच्या नॉर्थ ईस्ट साईडला, कारण की ब्रिटिशांनी पहिलं पाऊल इकडेच ठेवलेलं प्लिमथ मध्ये, मॅसेच्युसेट्स मधलं. सो या न्यू इंग्लंड एरियामध्ये सगळी ब्रिटिश नाव आहेत.
ट्रेल आहे इकडे नाही वाटतं.
मी जवळपास शंभर मैल ड्राईव्ह करून आलोय आणि एका ओटिस नावाच्या गावामध्ये छोटासा ब्रेक घेतला, कॉफी पिली आणि आता परत निघालोय.
आता नायगारा फॉल्स बद्दल थोडीशी माहिती सांगते. नायगारा फॉल्स हा यू एस आणि कॅनडा या दोन देशांच्या बॉर्डरला आहे. बऱ्याच लोकांना हे माहीत नाहीये की नायगारा हे न्यूयॉर्क राज्यातलं एक शहर आहे आणि या शहरामध्ये हा नायगारा फॉल्स आहे. इथून नायगारा नावाची रिव्हर वाहते आणि याच रिव्हरवर हा वॉटरफॉल आहे. हा फॉल्स लेक एरी आणि लेक ओंटारियो यांना कनेक्ट करतो. लेक एरीमधून पाणी या नायगारा फॉल्समधनं खाली पडून लेक ओंटारियोला जातं. नायगारा फॉल्स म्हणजे एकूण तीन वॉटरफॉल्सचं कॉम्बिनेशनच आहे. ते म्हणजे American Falls, Bridal Veil Falls आणि हॉर्सशू फॉल्स. हा हॉर्सशू फॉल्स तो आहे जो नेहमी सगळ्या फोटोज किंवा व्हिडिओजमध्ये आपल्याला दिसतो, ज्याचा घोड्याच्या नालीसारखा आकार आहे आणि हाच फॉल या तीन फॉल्सपैकी सर्वात मोठाही आहे. आणि मला हा विचार करूनही धक्काच बसतो की दर सेकंदाला सुमारे तीन हजार एकशे साठ टन पाणी या नायगारा नदीतनं खाली कोसळतं. म्हणजे तुम्ही कल्पना करू शकता की किती प्रचंड आवाज आणि थरार असेल.
आता खरं तर समर चालू आहे, जसं मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं, पण प्रचंड पाऊस पडतोय, पावसाळा असल्यासारखा. अरे वा, आपण आता न्यूयॉर्क मध्ये एंट्री केलेली आहे आणि अजून साडेचार तास राहिले, तीनशे पंचवीस मैल उरलेत आता पोहोचण्यासाठी आपल्या रायगडाला. आणि मस्त पाऊस सुरू झालाय. वा वा वा. रस्ता पण मोकळा आहे आणि मग महाबळेश्वर झाल्यासारखंच वाटतं लोणावळ्याला. कसं वाटतंय?
खूपच छान वाटतंय कोकणात गेल्यासारखं. आणि मस्त धुकं पडलंय.
Because we have to go to south.
आता आम्हाला दोन एक्झिट्स होत्या. एक एक्झिट जाते न्यूयॉर्क सिटीमध्ये आणि एक एक्झिट जाते डायरेक्ट नायगराला, न्यूयॉर्क सिटीच्या साऊथला. आणि आता आम्ही चाललो नायगराला. तर आम्हाला आता तीनशे मैल सरळ जायचं, म्हणजे two eighty five mile straight जाऊन मग एक राईट टर्न घेतलं की डायरेक्ट नायगरा येते. पाचशे किलोमीटर वगैरे सरळ ड्राईव्ह करायचं, घाट नाही, काहीही नाही, एकदम प्लेन रोड. आपल्या इंडियामध्ये जसे घाट वगैरे असतात तसे काही नाहीये तिकडे.
जसं नायगराच्या जवळजवळ पोचत होतो तसं वातावरणही खूप बदलायला लागलं. पाऊस सुरू झाला आणि खूप सुंदर व्ह्यूज दिसायला लागले.
आम्ही इकडे सेकंड स्टॉप घेतले आता. टू थर्टी माइल्स राहिलं नायगराला पोचायला. मस्त वाटतं. हे ॲपल बीज नावाचं काहीतरी आपल्याकडे ॲपल बीज नावाचं स्टोअर आहे. आपल्याकडे खेडशिवापूरला जसा टोल प्ला काय ते प्लाझा असतं तसं दिसतंय हो ना. त्या आतमध्ये स्टारबक्स आहे, बर्गर किंग आहे, चिक फिले, वेगवेगळे ब्रँड्स. आणि आम्ही इकडे हे बघू न्यूयॉर्कचे दोन हुडीज घेतले, ते कार्तीसाठी आणि एक माझ्यासाठी. चला, मस्त प्लाझा आहे हा ॲपल ग्रीन नावाचा आणि इथे आजोबा फ्रुट्स विकतात.
चला आता पुढे जाऊयात. एक्झॅक्टली शंभर मैल राहिला नायगारा इकडनं आणि पाऊसही उघडलाय, त्यामुळे ट्रॅफिक कमी आहे आणि आम्हाला फास्ट जाता येतं.
किती तास झाले आपल्याला निघून?
आठ ते बारा, बारा ते चार, आठ तास झाले.
आठ तास झाले.
आता आम्ही बफेलोमध्ये एंट्री केली आहे. नायगाराच्या आधी बफेलो नावाची सिटी येते आणि इथेच हे बफेलो नावाचं एअरपोर्ट सुद्धा आहे. खूप लोक प्लेनने इकडे येऊन डायरेक्ट नायगाराला कारने सुद्धा जातात. आणि एक गंमत सांगायची म्हणजे हे टोलचं मशीन आहे. इथे रस्त्यावरून जाताना टोल भरायला थांबावं काही लागत नाही आणि गाड्यांची मोठी रांगही नसते, गाड्या स्लोही कराव्या लागत नाहीत. रस्त्यावरच अशा टोल कटिंग मशीन्स असतात ज्या गाडीतला टोल टॅक्स स्कॅन करतात आणि ऑटोमॅटिकली टोल कटही होतो.
आम्ही नायगरामध्ये एंटर केलंय. आमचं हॉटेल आहे नायगरा फॉल्स बोलेवार्ड मध्ये आणि बरेच हॉटेल्स दिसत आहेत तिकडे. हे बघ, कार वॉश आहे, कार वॉश. ते बघ कशा गाड्या येतात तिथनं क्लीन होऊन. बरेच बेकरीज, हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्स आहेत तिथे.
तर असा होता आमचा रोड ट्रिपचा रूट बॉस्टन ते Niagara Falls, जवळजवळ आठ ते नऊ तासांचा प्रवास आणि मध्ये खूप सारी ठिकाणं पार केली आणि खूप थकलोही, पण आता नायगाराला पोहोचलोय आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक्साइटमेंट परत आलेली आहे. आम्ही एका नेपाळी रेस्टॉरंटमध्ये डिनर केलं आणि आता एक लोकल आईस्क्रीम शॉप दिसले.
आमचं जेवण झाले आणि आता आम्ही इथे दीदीज डेअरी म्हणून आलोय. ते दीदी आहे का डीडी आहे माहित नाही. अर्धे ते दीदी दीदी आहे का डीडी आहे?
अगं, त्या मॅचचा फोटो.
डीडीज डेअरी हे नायगारामधलं लोकल आईस्क्रीम शॉप आहे. इकडे कोन साईजेस बघा फक्त तुम्ही. हे बघून मी म्हणलं चला एखादा स्मॉल कोन घेऊयात आणि हा बघा यांचा स्मॉल कोन, जो आम्ही दोघात एक पण संपवू शकलो नाही. माहित नाही बाकीचे कोन साईजेस कोणते लोक खातात, पण आईस्क्रीम मात्र सुपर टेस्टी होतं. आता आम्ही नायगारा फॉल्स स्टेट पार्कमध्ये आलोय. इकडे रात्री लाईट शो असतो, म्हणजेच अ, फटाके वगैरे उडवतात नायगारावरती.
थंडी नाही वाजत आहे? नाही. <laughs> प्रचंड थंडी आणि हा शो स्टार्ट होणार आहे. वाव, आणि ह्या बिल्डिंग ज्या दिसतात समोर ते सगळे कॅनडा साइड आहे. सो ह्या फॉल्सच्या पलीकडे कॅनडा आहे. हो हो पहिला लाईट आला.
बघत राहा फक्त, खूप मस्त दिसत.
हा रात्रीचा नायगारा खरंच खूप सुंदर दिसतो. लाईट्स मधला नायगारा, त्याचा आवाज आणि थंडगार हवा हे सगळं अविस्मरणीय आहे. लोकांची गर्दी असूनही शांत वाटत होतं.
लाईट शो संपलेला आहे आणि काय सुंदर वाटत होतं.
हे दाखवून दे मॅडम मिसचा, उद्या येणार आहोत म्हणून.
म्हणजे एवढी गर्दी आहे तरी पण इतकं छान वाटत होतं, अर्ध बघायला मिळालं तरी.
भक्ती, इथे येणार आहोत उद्या, हे दाखवून दे.
आणि हे आहे मेड ऑफ the mist. उद्या इकडे आम्ही येणार आहोत, जी मेन आपलं नायगराची बोटिंग जवळ जाते त्या बोट राईडसाठी.
काय येताना तुम्हाला
आणि इथे बारा वाजलेत आता रात्रीचे, तरी गर्दी खूप आहे आणि सगळे इंडियन्स इंडियन्स आहे तिकडे.
घटना
मराठी बोलणार तर खूप लोक होते.
यात्रेत आल्यावर का वाटतं ना असं, भारतीय, सगळे लोक भारतीय भारतीय.
हो.
हे बघा ना तो.
उद्या आम्ही नायगाराला अजून जवळनं बघणार आहोत the famous Maid of the Mist बोटमधून, जी वॉटरफॉलच्या खालपर्यंत जाते. आणि त्याचबरोबर एक मजेशीर ऍक्टिव्हिटी सुद्धा करणार आहोत, जी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. हा रोड जर्नीचा अनुभव आज पहिल्यांदा मी तुमच्याबरोबर शेअर केला. जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली बरोबर नक्की शेअर करा. लवकरच भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.